नमस्कार मैत्रिणींनो, Ganga YouTube चॅनलमध्ये आपले सरस स्वागत आहे. तर मी आज बनवणार आहे पनीरची भाजी. त्यासाठी घेतलेलं आहे साहित्य, तीन टमाटे घेतलेले आहेत, चार पाच कांदे, लसूण, मसाला घेतलेला आहे, पनीर मसाला आणि हे आहे पनीर छान असं तळून घेतलेलं आहे. आणि आता ह्याची ग्रेव्ही बनवणार आहे. टमॅटो, कांदा आणि लसूण ह्याचे छान मिक्सरमध्ये प्युरी केलेली आहे, एकत्रच केलेलं आहे. छान होती साधी सोपी भाजी. याला काय काजू वगैरे लागत नाहीत, काही नाही, नसेल तरी चालते, पण तरी पण मी चार काजू तेलामध्ये फ्राय करून घेतलेले आहेत बारीक तुकडे टाकून. तर चला छान हे करून झालेले आहेत. आता टाकलेलं आहे टमॅटो, कांदा आणि लसूण याची पेस्ट छान तळू दिली दोन मिनटं. त्यात टाकलेला आहे दोन छोट्या छोट्या पुड्या हे पनीर मसाला टाकलेला आहे, हळद, धना पावडर, मिरची पावडर आणि थोडंसं लाल तिखट. तर आता हे छान परतून घेत आहे. पटकन अशी होणारी साधी सोपी पनीरची भाजी आपली. बघा पनीर पण झालेलं आहे टाकून. तर छान हलवून घेतलं आणि याच्यात टाकलेलं आहे गरम पाणी. आपल्याला जेवढं रस्सा पाहिजे तेवढं आपण करू शकतो. चला भाजी झालेली बनवून. मिस्टरांनी छान अशा हिरव्या हे सॉरी हिरव्याच म्हणते, भुईमुगाच्या शेंगा आणलेल्या आहेत ओल्या, मस्त आहेत छान. दा शंभर रुपये किलो तर अर्धा किलो आणलेल्या आहेत. चला आता त्या पण भाजून घेते. या तुम्ही पण मस्त खायला गरमागरम भुईमुगाच्या शेंगा भाजून घेते. कच्च्या नाही खाल्ल्या पण भाजल्यावर छान लागतात खायला. त्या आणलेल्या आहेत त्या साईडला भाजून घेते, ते पण हे करणार आहे. आणि ह्याच्यासोबत करणार आहे जीरा राईस, पनीर आणि जीरा राईस, चपाती नाही करणार. हे आता शेंगा भाजून घेते आणि पातेल्यात बासमती तांदूळ आणलेला आहे तर ते शिजाय टाकते. चला शेंगा पण छान आपल्या अशा भाजून झालेल्या आहेत. चला या मग शेंगा खायला भुईमुगाच्या मस्त अशा ओल्या शेंगा आहे छान. मार्केटला आता भरपूर यायला लागलेल्या आहेत. चला तुम्ही पण शेंगाचा स्वाद घ्या. आता टाकत आहे भात शिजायला. हे बघा हे तांदूळ आणलेले आहेत, त्यासाठी घेतलेलं आहे तमालपत्र, विलायची थोडीशी, दालचिनी, दोन लवंग आणि दोन मिरे घेतलेले आहेत. तेल टाकलेलं आहे थोडंसं, जिरे टाकून घेते आता. तेल कडक तापू द्यायचं आणि नंतर जिरे टाकायचे. जिरे छान लालसर झाले की तमालपत्र वगैरे ते मध्ये सगळं टाकणार आहे. दालचिनी, विलायची, दोन लवंगा, काळी मिरी, कढीपत्ता आहे. चला छान झालेला आहे. पाणी पण टाकलेलं आहे. तुम्ही गरम पाणी पण टाकू शकता लवकर, म्हणजे आपला भात लवकरात लवकर, याला जास्त पाणी पण लागत नाही ह्या भाताला. चला उकळी आलेली आहे. तर आता टाकत आहे तांदूळ धुवून.
स्वच्छ धुवून घेते आणि टाकते. किती पण भारी तांदूळ असले तर धुवूनच टाकायचे. हे कसं बाहेर आपले कसे तांदूळ असतात काय नाही, त्यामुळे धुवूनच टाकले पाहिजे. झालेले आहेत धुवून, आता टाकून घेते आणि मीठ टाकून हलवून घेते. छान असा गरमागरम भात, पनीरची भाजी. या तुम्ही पण खायला. असंच छान छान घरी बनवून पहा, रेसिपी पहा. आवडलं तर नक्की लाईक सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. लगेच बेलायकनवरती क्लिक करा, नवीन नवीन रेसिपीचे व्हिडिओ तुम्हाला येतील. चला, झालेला आहे स्वयंपाक पूर्ण. तर मस्त गरमागरम जीरा राईस, पनीरची भाजी आणि सोबतच कांदा आहे, शेंगा पण खाल्ल्या आम्ही भात शिजेपर्यंत. चला, तुम्ही पण अशा छान छान रेसिपी घरी बनवून खाऊ शकता बाहेर हॉटेलला जाण्यापेक्षा. बघा, हॉटेलसारखी घरी झाली का नाही भाजी, जीरा राईस. चला या मग खायला.